अशा प्रकारे आपले विद्यार्थी निश्चितच पुढे भविष्यामध्ये चमकतील आणि आम्ही त्याच्यासाठी खूप प्रयत्नशील राहू. या ठिकाणी आपण येऊन मार्गदर्शन केलं, आम्हाला कडक सूचना दिलात आणि आणखीन एक कॅबिनेटचं पद आपल्याला जिल्ह्याला मिळालेलं आहे, चांगली जबाबदारी मिळेल. त्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित आपण प्रयत्न करू. मी उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की या ठिकाणी क्रीडा ज्योत प्रज्वलन करून या खेळाच्या ज्योतीचं या ठिकाणी आपण प्रज्वलन करूया.
संपूर्ण फिरून येऊ. एक फेरी मारून
हो हो. या ठिकाणी क्रीडा ज्योत सन्माननीय संदीपजी सावंत साहेब, त्याचप्रमाणे रवींद्रजी जठार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवूयात. ही ज्योत यशाची आहे आणि अंधारमय अज्ञानातून प्रकाशाकडे नेणारी ही ज्योत आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा ज्या उद्देश आहे की आपले शालेय विद्यार्थी चमकले पाहिजे, घडले पाहिजे. आपण जोरदार टाळ्या वाजवून ही ज्योत संपूर्ण मैदानभर या ठिकाणी फिरवत आहोत. जे विद्यार्थी जिल्ह्यामध्ये खेळण्यासाठी, मला आठवत आहे की प्रत्येक वर्षीचे कबड्डी, खो खो, बाळा कोलते सर शिडवणे नंबर एक शाळेतील असतील, खो खोचा संघ लहान गट मुलगे मुली, मोठा गट मुलगे मुली, चारही प्रकारामध्ये सलग पाच सहा वर्ष तरळे प्रभागातील जिल्हा चॅम्पियनशिप निश्चित असायची आणि हीच परंपरा पुढे या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी क्रीडा प्रतिज्ञा एक शेवटचा आहे. क्रीडा प्रतिज्ञा घेण्याची विनंती या शाळेची चालेल, एक क्रीडा प्रतिज्ञा असते, तेवढे घेतले की आभारच. कुमार मुग्धा मिस्त्री.